नमस्कार मंडळी, लाडकी बहीण योजनेसाठी बऱ्याच महिलांनी अर्ज केले आहेत आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी अजूनही मोठ्या संख्येने अर्ज भरले जात आहेत. ज्या महिलांचे अर्ज अप्रुव्हल झाले आहेत अशा अनेक महिलांच्या अकाउंटमध्ये राज्य सरकारने जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे मिळून तीन हजार रुपये जमा देखील केलेले आहेत. परंतु बऱ्याच महिलांचे अर्ज अप्रुव्हल झालेले आहेत, पण बँक खात्यांना अद्यापही आधार लिंक नसल्याचे दिसून आले आहे. ज्या महिलांच्या बँक खात्यांना आधार लिंक केलेले नाही त्यांनी लवकरात लवकर आपले बँक खाते आधार कार्डशी लिंक करून घ्यावे. लाडकी बहीण योजनेच्या पैशाच्या वितरणासाठी सरकार डी बी टी पद्धतीने म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पद्धतीचा वापर करणार आहे. त्यामुळे महिलांच्या बँक खात्यांना आधार लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे. तसेच बँक सीडिंग स्टेटसही ॲक्टिव्ह असणे आवश्यक आहे. तर मग तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक अकाउंटला लिंक आहे की नाही हे तपासण्यासाठी काय करावे? त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी आधार वेबसाईट दिलेली आहे. त्या आधार वेबसाईटवर जाऊन माझा आधार या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. नंतर तुमच्यासमोर आधार सेवा हे ऑप्शन येईल, त्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि नंतर आधार कार्ड आणि बँक खाते लिंकिंग स्थिती तपासा असं ऑप्शन तुमच्यासमोर येईल. नंतर त्या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुमचा आधार क्रमांक आणि त्या ठिकाणी कॅप्चा कोड तुम्हाला देण्यात येईल. तो कॅप्चा कोड भरायचा आणि सबमिट बटनावर क्लिक करायचा आहे आणि त्यानंतर एक ओ टी पी तुमच्या नोंदणीकृत मोबाईल क्रमांकावर पाठवला जाईल. तो मोबाईल क्रमांक त्या ठिकाणी भरायचा आहे. त्यानंतर आपल्या आधार कार्डशी कोणते बँक खाते लिंक केले आहे ते दाखवले जाईल. तर अशा प्रकारे तुमचे आधार कार्ड कोणत्या बँक खात्याला लिंक आहे हे तुम्ही चेक करू शकता. बँक खात्याला आधार लिंक न केल्यास लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी तुम्ही अपात्र ठरू शकता. त्यामुळे आपल्या बँक खात्याला लगेचच आधार कार्ड लिंक करून घ्या. आणि आजचा आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि अजूनही आपल्या एज्युकेशनल अकॅडमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.